दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. Navi Mumbai त एक कोटी दहा लाखांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेले आहेत. Navi Mumbai पोलिसांची ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. तीन आफ्रिकन नागरिकांना अटक करण्यात आलेली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Navi Mumbai त एक कोटी दहा लाखांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. आपले प्रतिनिधी प्रथमेश गडकरी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रथमेश, काय अपडेट्स?
नक्कीच सौरभ, Navi Mumbai पोलिसांची कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक कोटी दहा लाखांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्या नेतृत्वाखाली ही अंमल अंमली पदार्थ विरोधी कक्ष आणि गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांकडून संयुक्तपणे ही कारवाई करण्यात आलेली आहे. आज आज रोजी पहाटे चार वाजता Navi Mumbai पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत एक कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं होतं. त्या दरम्यान ही कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये एकशे पंचवीस अधिकारी आणि अंमलदार सहभागी झाले होते आणि त्यांनी अकरा ठिकाणी एकूण अकरा ठिकाणी छापे मारले होते. यामध्ये त्यात एकशे अठरा पॉईंट अठ्ठेचाळीस ग्रॅम उच्च प्रतीचं कोकेन त्यात जप्त करण्यात आलंय. त्याची किंमत अंदाजे एकोणसाठ लाख चोवीस हजार रुपये सांगितली जाते. आणि दुसरं म्हणजे शंभर पॉईंट चौऱ्याऐंशी ग्रॅम एम डी पावडर जप्त करण्यात आली आहे. त्याची किंमत जवळपास पन्नास लाख बेचाळीस हजार असं सांगितली माहिती मिळते आणि एक त्रेचाळीस हजार पाचशे रुपये रोख रक्कम यात जप्त करण्यात आलेली आहे. आज सकाळी पहाटे ज्या झालेल्या ऑपरेशनमध्ये कोमिक ऑपरेशनमध्ये पस्तीस आफ्रिकन नागरिकांची पडताळणी करण्यात आली होती, ज्यापैकी तीन जणांना अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे आणि त्यांच्या विरुद्ध N D P N D P S कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. तसेच ज्या अकरा आफ्रिकन नागरिकांचे पासपोर्ट आणि व्हिसाची मुदत संपली होती त्यांना देखील भारत सोडण्याची नोटीस बजावण्यात आली आहे.
अगदी प्रथमेश, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ.
सौरभ.
या प्रकरणावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद.